लोकसभा निवडणूक झाल्यानंतर राज्यात महाविकास आघाडीच्या बाजूने कौल असल्याचं बोललं गेलं. पण महायुतीनं एक मास्टर स्ट्रोक खेळत हे सगळं वारं आपल्या बाजूनं फिरवून घेतलं. त्याला कारण ठरली ती एक योजना, ती म्हणजे ladki bahini yojana. जेव्हा या योजनेची घोषणा करण्यात आली तेव्हापासून ही योजना वाऱ्यासारखी दुर्गम भागात, खेडोपाडी जाऊन पोहोचली. सरकारी कार्यालयात, ई सेवा केंद्रात महिलांच्या रांगा लागल्या, गर्दी झाली, कागदपत्रांसाठी लयलूट केल्याची बातमी आली. विरोधकांच्या टीकांकडे दुर्लक्ष करत सरकारनं नियम अटी शिथिल करत योजनेची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया साधी सोपी आणि सर्वसमावेशक केली. पण या योजनेचा इम्पॅक्ट येणाऱ्या राजकारणावर कसा पडेल? लाडकी बहीण योजनेला माता भगिनींचा इतका चांगला रिस्पॉन्स का मिळतोय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या विधानसभेला या योजनेमुळे शिंदे फडणवीस अजितदादा प्लस मध्ये राहू शकतात का? तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे. तसंच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पूर्णांक दहा टक्के आणि स्त्रियांची टक्केवारी फक्त अठ्ठावीस पूर्णांक सत्तर टक्के इतकी आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत नुकत्याच सादर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयाची सुरुवातच या वाक्यापासून होते. पुरोगामी राज्य अशी ओळख असणाऱ्या महाराष्ट्रातील महिलांच्या परिस्थितीची कबुली दस्तूरखुद्द सरकारनेच या आदेशात दिलेली. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यात अर्थसंकल्पातून या योजनेची घोषणा करताना अर्थमंत्री ajit pawar म्हणाले की महिलांची ही परिस्थिती सुधारण्यासाठीच आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करत आहोत. महाराष्ट्रातील शेतकरी, विद्यार्थी, तरुण वर्ग, अल्पसंख्याक समुदायासाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा अर्थसंकल्पातून करण्यात आली. मात्र लक्षवेधी योजना ठरली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री आणि सत्ताधारी नेत्यांच्या सोशल मीडिया हँडल्सवरून या योजनेचा भरभरून प्रचारही करण्यात आला. या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केल्याचं सांगितलं गेलं. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पासून मध्य प्रदेशमध्ये माजी मुख्यमंत्री shivraj singh chauhan सरकारनं लाडली बहन योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना एक हजार रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं.
मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि पर्यायानं shivraj singh chauhan लाडली बहन योजनेचा फायदा झाल्याचंही राजकीय विश्लेषकांनी म्हटलं होतं. अगदी याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेतून एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना राज्य सरकारमार्फत दरमहा दीड हजार रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात आलंय. थोडक्यात हा निर्णय ऐतिहासिक म्हणावा लागेल. त्यातल्या त्यात योजनेची अंमलबजावणी करताना येणारी अडचण पाहता mahayuti सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या अटीशर्ती आणखीनच शिथिल केल्या आहेत. आता डोमासाईलचा दाखला नसल्यास जुनं रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जन्म दाखला अशी अनेक कागदपत्र देता येतात. जमीन मालकीच्या अटी सुद्धा काढून टाकण्यात आल्या आहेत. योजनेला जास्तीत जास्त सर्वसमावेशक करण्यासाठी हे सगळं प्रयत्न करण्यात आले. या योजनेला मिळणारा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पाहता येणाऱ्या विधानसभेला महायुतीला ही योजना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरेल एवढं मात्र नक्की. विरोधाच्या अनेक बाजू असल्या तरी राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी व्यापक विचार डोळ्यासमोर ठेवून शासनाने घेतलेल्या या निर्णयाचं कौतुक केलंच पाहिजे. फक्त या योजनेचं पिल्लू सोडून चालणार नाही, तर ती योजना तडीस नेणं, त्याची अंमलबजावणी पारदर्शकपणे करण्याची जबाबदारीही सरकारवरच आहे. मध्य प्रदेशमध्ये सेम टू सेम या योजनेमुळे भाजपला मोठा फायदा झाला, पक्ष सत्तेत आला. त्यामुळे या लाडक्या बहीण योजनेचा फायदा येणाऱ्या काळात महायुतीला मिळणार असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकही सांगतायत. महिलांचा सन्मान करणारं सरकार या बॉटम लाईन खाली येणाऱ्या विधानसभेला महायुतीचा प्रचार करण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे आता त्याला काउंटर करण्याचं मोठं आव्हान Mahavikas आघाडीसमोर निश्चितच असणार आहे. बाकी ज्या उद्देशासाठी म्हणजेच महिलांचं आरोग्य आणि आर्थिक स्वातंत्र्य यासाठी योजना सुरू करण्यात आली तो पर्पज पूर्ण होईल का? Ladki bahini yojana महायुतीला पुन्हा एकदा सत्तेच्या खुर्चीपर्यंत बसवणारा एक्स फॅक्टर ठरेल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.